बावीस एक दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार चाळीस ते पंच्याहत्तर रुपये, भेंडी तीस ते पंचावन्न रुपये, टोमॅटो पाच ते आठ रुपये, वाटाणा पंचवीस ते चाळीस रुपये, घेवडा वीस ते पस्तीस रुपये, दोडका वीस ते पस्तीस रुपये, मिरची तीस ते पंचेचाळीस रुपये, भोपळा सात ते बारा रुपये, काकडी दहा ते वीस रुपये, हिरवी काकडी दहा ते वीस रुपये, फाफडा पंधरा ते पंचवीस रुपये, कारले वीस ते पस्तीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर पाच ते दहा रुपये, कोबी तीन ते सहा रुपये, वांगी पंधरा ते तीस रुपये, ढोबळी पंधरा ते पंचवीस रुपये, तोंडली पंधरा ते तीस रुपये, शेवगा तीस ते पन्नास रुपये, चवळी पंधरा ते पस्तीस रुपये, घोसाळी दहा ते पंचवीस रुपये, कोथिंबीर चार ते नऊ रुपये जोडी, मेथी तीन ते सहा रुपये जोडी, शेपू चार ते आठ रुपये जोडी, पुदिना तीन ते सहा रुपये जोडी, बीन्स वीस ते तीस रुपये, भुईमुग शेंग पंचेचाळीस ते साठ रुपये, गाजर पंधरा ते बावीस रुपये, बीट सहा ते बारा रुपये, डेमसे दहा ते वीस रुपये, आले पंधरा ते तीस रुपये, भरीत वांगी दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे दहा ते वीस रुपये, पालक दोन ते सहा रुपये जोडी, कांदापात सहा ते बारा रुपये जोडी, स्वीटकॉर्न बारा ते वीस रुपये, कलिंगड सात ते बारा रुपये, खरबूज पंचवीस ते चाळीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच हे बाजारभाव इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला पाठवून द्या.